राज्यात सूर्य आणखी आग ओकणार आहे. गेल्या काही दिवसांपासून राज्यात वातावरण झपाट्याने बदलत आहे. तापमानात मोठी वाढ होत आहे. पुढील काही दिवस मध्य महाराष्ट्र, कोकण, मराठवाड्यात उष्णतेची लाट तर विदर्भात पावसाचा इशारा देण्यात आला आहे. हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार कोकणात मुंबई, ठाणे, रायगड तर मध्य महाराष्ट्रात सोलापूर, मराठवाड्यात लातूर, धाराशिव, बीड येथे उष्णतेची लाट येण्याची शक्यता असून येलो अलर्ट देण्यात आला आहे. काल राज्यात मालेगाव सर्वाधिक उष्ण ठरले. येथे सर्वाधिक त्रेचाळीस पूर्णांक आठ तर अकोला येथे त्रेचाळीस पूर्णांक तीन, सोलापूर येथे त्रेचाळीस पूर्णांक दोन डिग्री सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. पुणे वेधशाळेने दिलेल्या माहितीनुसार राज्यात पुढील तीन दिवस हवामान कोरडे राहण्याची शक्यता आहे. कोकणात बहुतांश जिल्ह्यात पुढील तीन दिवस हवामान दमट उष्ण राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे तेथे येलो अलर्ट दिलेला आहे. सोलापूर येथे चार व पाच तारखेला, मराठवाड्यात बीड येथे पाच तारखेला, लातूर व उस्मानाबाद येथे चार व पाच तारखेला उष्णतेची लाट येण्याची शक्यता आहे. त्यामुळे येथे येलो अलर्ट दिलेला आहे. विदर्भात सात तारखेला काही जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी मेघगर्जना, विजांचा कडकडाट व वादळी वारे वाहण्याची शक्यता आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.